जय हिंद मित्रांनो, तुमचं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही MPSC मध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर सब्जेक्ट असेल पॉलिटी, तर याचा काही प्रश्न बघणार आहोत. चला तर सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, सरदार वल्लभभाई पटेल हे संविधान सभेतील मूलभूत हक्क व अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष होते. संविधान सभेचे कामकाज 22 समितीमार्फत चालत होते. पुढचा प्रश्न, खालील विधान विचारात घ्या. या विधानापैकी कोणतं बरोबर आहे ते सांगत आहे. ते संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी पार पाडली, हे करेक्ट आहे. दुसरं काय, सच्चिदानंद सिन्हा हे भारतीय संविधान सभेचे अध्यक्ष होते. तर हे अध्यक्ष नव्हते, तर हे हंगामी तात्पुरते अध्यक्ष केलेले होते यांना, तर हे चुकीचं आहे. तिसरा क ऑप्शन आहे, भारतीय संविधान सभेचे 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान स्वीकारले, हे बरोबर आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 4, फक्त अ आणि क. 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने संविधान स्वीकारले आणि यात काय होतं तर 395 कलमे, 8 परिशिष्ट हे आणि 22 भाग होते. सध्या किती कलमे आहे तर 471 कलमे आहे. परिशिष्ट किती आहे तर जुने 8 होते आणि आता 12 आहे आणि भाग जुने 22 होते, आता 25 आहे. पुढचा प्रश्न, 1947च्या भारतीय स्वतंत्र कायद्याने संविधान सभेच्या संस्थांमध्ये बदल झाला. या कायद्याच्या संदर्भात खालीलपैकी कोणतं विधान बरोबर नाही ते सांगायचं आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, सभेची एकूण संख्या पूर्वीच्या 1946 मध्ये नियोजित संख्येपेक्षा वाढलेली नाही, तर एक कमी झालेली आहे. तर सभेची एकूण संख्या पूर्वीच्या 1946 मध्ये नियोजित संख्येपेक्षा वाढली नाही तर कमी झालेली आहे. तर पहिले अगोदर किती होती तर 389 एवढी होती, जे की भारत व पाकिस्तान हे दोन राष्ट्र निर्माण झाल्यामुळे त्यानुसार संविधान सभेची 389 वरून सदस्य संख्या 299 इतकी कमी झाली. उर्वरित याच्या वरचे जे की पाकिस्तानला गेले गेले. पुढचा प्रश्न, भारत हे संघराज्य आहे यास खालीलपैकी कोणते तत्व आधार देत नाही? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, एक राज्यघटना. राज्यांचा संघ असंही आपल्या संविधानात सांगितलेलं आहे कलम 1 मध्ये. डॉक्टर आंबेडकरांनी भारतीय घटनेचे संघराज्य हे शब्द उल्लेख कुठेच करण्यात आला नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन कारणे दिले. भारतीय संघराज्य, पहिला कारण होतं की भारतीय संघराज्य घटक राज्यांचे कराराने निर्माण झालेला नाही, आणि दुसरं कारण सांगितलं होतं की भारतीय घटक राज्यांना संघातून बाहेर पडण्याचा अधिकार नाही. याउलट राज्यांचा संघ कलम 1 मध्ये असे दिलेले आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या समितीमध्ये डॉक्टर BR Ambedkar यांनी सदस्य म्हणून कार्य केले? कोणत्या समिती? मूलभूत अधिकार समिती यात बी काम केलेलं आहे. अल्पसंख्याक उपसमिती यात बी काम केलेलं आहे. सल्लागार समिती याच्यात नाही आणि राज्य समिती याच्यात बी आहे. तर ऑप्शन क्रमांक पहिला फक्त अ ब क. आणि अजून इतर काही समित्यामध्ये काम केलेलं आहे, जसे की प्रांतिक घटना समिती याच्यात बी, संघराज्य अधिकार समिती, संघराज्य घटना समिती. पुढचा प्रश्न, संविधान सभेबाबत खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे ते सांगत आहे. तर कोणतं सत्य आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3 अ आणि ड. ती प्रौढ मताधिकारावर आधारित नव्हती, ती विविध समितीद्वारे कार्य करत असे. ब चुकीचं आहे कारण अप्रत्यक्ष निवडलेली संस्था होती. आणि क चुकीचं आहे कारण ब्रिटिश भारतास 389 जागा देण्यात आले होते, तर या दिल्या ब्रिटिश प्रांतास 292. पुढचा प्रश्न, खालील विधान विचारात करा. डॉक्टर BR Ambedkar हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते. दुसरा विधान आहे श्री HJ Khandekar हे या समितीचे सदस्य होते. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 2, फक्त अ बरोबर आहे की जी बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि हे खांडेकर हे समितीचे सदस्य होते, हे चुकीचं आहे. स्थापना केव्हा झालेली आहे मसुदा समितीची? 29 ऑगस्ट 1947 रोजी मसुदा समितीची स्थापना झालेली आहे. यात 6 + 1 असे एकूण 7 सदस्य होते. याचा मसुदा समितीचा कामकाज किती दिवस चाललेला आहे? तर 141 दिवस मसुदा समितीचा कामकाज चाललेला आहे. हे 7 सदस्य कोणते होते तर ते पहा. अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. इतर सदस्य 2 नंबरला होते अलादी कृष्णस्वामी अय्यर, 3 नंबरला एन गोपालस्वामी अय्यंगर, 4 नंबरला सईद मोहम्मद सादुल्ला, 5ला डॉक्टर KM Munshi आणि 6ला एन माधवराव, जे की BL Mittal आरोग्याच्या कारणामुळे राजीनामा दिल्याने, आणि TT Krishnamacharya जे की DP Khaitan यांच्या मृत्यूमुळे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी 1935च्या भारत सरकारच्या कायद्याची वैशिष्ट्य कोणती? कोणती होती वैशिष्ट्ये? प्रांतीय स्वायत्तता बरोबर आहे, केंद्रीय द्विदल राज्य पद्धती हे पण बरोबर आहे, संघ राज्याचे न्यायालय हे पण बरोबर आहे, 2 सभागृह असलेला संघीय कायदेमंडळ हे पण बरोबर आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3 अ ब क आणि ड. तर या कायद्याबाबतीत थोडक्यात माहिती बघणार आहोत. यात काय होतं, 321 कलमे, 10 अनुसूची व 14 भाग होते.
या तरतुदी काय काय होते? तर RBIची स्थापना याच कलमाद्वारे, RBIची स्थापना 1934च्या कायद्यानुसार 1935ला झाली, परंतु तरतूद या कायद्यात होती. अजून काय, महिलांना या कायद्यानुसार महिलांना पण मतदानाचा अधिकार देण्यात आला. अजून इंडियन काउन्सिल रद्द करण्यात आली याच कायद्याद्वारा. पुढचा प्रश्न, राजकुमारी अमृता कौर हे कोणत्या मतदारसंघातून संविधान सभेवर निवडून आले होते? कोणत्या मतदारसंघातून आले होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 2, केंद्रीय प्रांत. तर संविधान सभेचे महिला सदस्य किती होते असाही प्रश्न येऊ शकतो. तर ते किती होते? 15 होते. कोण कोण होते? तर विजयलक्ष्मी पंडित, बेगम रसूल, सुचिता कृपलानी, पूर्णिमा बॅनर्जी, कमला चौधरी, अम्मू स्वामीनाथन, दुर्गाबाई देशमुख, दक्षायनी लीला रे, रेणुका रे, राजकुमारी अमृता कौर, हंस मेहता, सरोजिनी नायडू, मालमती चौधरी, ॲनी मस्करीन ही 15 महिला संविधान सभेचे सदस्य होते. पुढचा प्रश्न, 9 डिसेंबर 1946 रोजी दिल्ली येथे घटना समितीची पहिली बैठक घेण्यात आली. या समितीचे तात्पुरते अध्यक्ष म्हणून पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीने कामकाज पाहिले? कोणते व्यक्ती होते ज्यांनी कामकाज पाहिले होते? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांनी पाहिले. पुढचा प्रश्न, कोणत्या राजकीय पक्षाचे संविधान सभेत केवळ एक उमेदवार निवडून आले होते? कृषक प्रजा पक्ष याचाही एक निवडून आलं होतं. शेड्यूल कास्ट फेडरेशन याचाही एक होतं. कम्युनिस्ट पक्ष याचा पण एक होतं. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 4, फक्त ABC. तर संविधान सभेत 296 जागापैकी 208 जागा काँग्रेसने, 296 पैकी 208 जागा काँग्रेसने आणि 73 जागा मुस्लिम लीगने, तर 15 जागा इतरला मिळाले. या 15पैकी 8 जागा अपक्षला, तर 7 जागा हे प्रत्यक्ष पक्षाला एक एक मिळाले, प्रत्येक पक्षाला एक एक मिळाले. तर हे 7 प्रत्येक पक्षाला एक एक जे मिळाले आहे ते कोणते कोणते पक्ष होते? तर एक होतं शेड्यूल कास्ट फेडरेशन, हे पश्चिम बंगालमधला, आणि Unionist Party Punjab, Unionist Muslim Punjab आणि Unionist Schedule Caste Punjab, Krishak Praja Party Paschim Bengal, Sikh बिगर काँग्रेसी पंजाब आणि साम्यवादी पक्ष पश्चिम बंगाल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती भाषा भारताची अधिकृत भाषा नाही? कोणती? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 3, मारवाडी. यात आठव्या अनुसूचीमध्ये मूळ घटनेत 14 भाषा होत्या, पण सध्या किती आहे? तर 22 भाषा आहेत. आठवा अनुसूची कलम 344(1) व 351 शी संबंधित आहे. यात 22 भाषा आहे. या 22 भाषापैकी इंग्रजीचा समावेश होत नाही. या 22 भाषामध्ये इंग्रजीचा समावेश नाही. आठव्या अनुसूची एकूण घटनादुरुस्ती झालेले किती? तर 3 घटना दुरुस्ती झाली आहे. त्या पहिली घटना दुरुस्ती झाली होती 21वी घटना दुरुस्ती, ती केव्हा झाली तर 1967मध्ये. तर यात काय केलेलं आहे, एक भाषा ॲड केली होती, ती की सिंधी ही भाषा ॲड करण्यात आली होती. नंतर झालेली 71वी घटना दुरुस्ती होती, तर ते केव्हा करण्यात आली तर 1992 साली करण्यात आली. यानुसार 3 भाषा समाविष्ट करण्यात आले, कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी. नंतर ती झालेली 92वी घटना दुरुस्ती, जे की 2003मध्ये करण्यात आली. यात 4 भाषा नवीन ॲड समाविष्ट करण्यात आले, जे की बोडो, डोंगरी, मैथिली आणि संताली. 96वी घटना दुरुस्तीद्वारा 2011मध्ये ओरिसा भाषेची ओडियो असे नामांतर झाले. मारवाडी ही भारताची अधिकृत ऑफिशियल लँग्वेज भाषा नाही. पुढचा प्रश्न, कोणत्या अल्पसंख्याक समाजाला घटना परिषदेत विशेष प्रतिनिधित्व देण्यात आले आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक पहिला, शीख. घटना समितीचे 3 गट करण्यात आले होते. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे स्रोत बाबत खालील विधान विचारात करा. संसदीय लोकशाही कुठून हे केलेले? तर ब्रिटिश राज्यघटनेवरून, बरोबर आहे. मार्गदर्शक तत्वे कोणाकडून घेण्यात आलेले आहे, कोणत्या देशाकडून? तर आयर्लंड या राज्यघटनेवरून, बरोबर आहे. संघराज्य हे अमेरिका राज्यघटनेनुसार घेण्यात आलेलं आहे, हे पण बरोबर आहे. नंतर सामायिक सूची हे कोणाकडून घेतलेलं आहे? ऑस्ट्रेलियाच्या राज्यघटनेतून घेतलेलं आहे, हे पण बरोबर आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक 4, सर्व बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण संविधान सभेचे सदस्य होते? तर संविधान सभेचे सदस्य कोण होते? तर 15 जण होते, 15 महिला होते. तर याच्यात एक होते विजयलक्ष्मी पंडित, हे बरोबर आहे. सुभालक्ष्मी हे चुकीचं आहे, हे नव्हते. नंतर होतं सुचित्रा कृपलानी, हे पण बरोबर आहे. सरोजिनी नायडू हे पण बरोबर आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ABD, option क्रमांक 4. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच प्रश्नासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.